ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
प्रजासत्ताक दिन दरवर्षी सव्वीस जानेवारीला साजरा केला जातो. या दिवशी संपूर्ण देशात संविधान लागू करण्यात आले. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधान लागू होऊन भारताला पूर्ण प्रजासत्ताक घोषित करण्यात आले. त्यामुळेच या खास दिवसाच्या स्मरणात दरवर्षी सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. सालाबादप्रमाणे यंदाही वर्षा कॉम्प्लेक्स अध्यक्ष स्वप्नील अरुण बागुल, सचिव सुरेंद्र दत्ताराम रसाळ, खजिनदार उज्ज्वला प्रकाश करंबेळकर संयुक्त विद्यमानाने सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण कार्यक्रम आणि विविध स्पर्धा आयोजित करण्यात आले होते. त्यानुसार अंबरनाथ पूर्वेकडील वर्षा कॉम्प्लेक्स ए बी विंग समोर खुले मैदान, वडवली विभाग या ठिकाणी दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता वर्षा कॉम्प्लेक्सचे सर्व पदाधिकारी व रहिवाशांच्या उपस्थितीत ध्वजारोहण करण्यात आला. तसेच महिलांसाठी विविध स्पर्धा आणि बक्षिसे ठेवण्यात आले होते. या विविध स्पर्धेमध्ये विंगप्रमाणे बॉल पास गेम, एक मिनिटात जास्तीत जास्त बॉल धावून ट्रेमध्ये जमा करणे, कुरमुरे वटाणा गेम यांच्यासह इतर एक मिनिटात खेळली जाणारे गेम, तर वयोगटप्रमाणे लहान मुलां मुलींसाठी धावणे, दोरी उड्या, लिंबू चमचा, लंगडी, एक पायावर जास्त बॅलन्स करणे अशा इतर खेळ भरविण्यात आल्या. तसेच या विविध स्पर्धांमध्ये भाग घेतलेल्या विजेत्यांना आकर्षक बक्षिसे देण्यात आले. सदर स्पर्धेत सर्व महिला आणि लहान मुलांनी स्पर्धेत मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाचा लाभ घेतला. या प्रसंगी वर्षा कॉम्प्लेक्स अध्यक्ष स्वप्नील अरुण बागुल, सचिव सुरेंद्र दत्ताराम रसाळ, खजिनदार उज्ज्वला प्रकाश करंबेळकर यांच्यासह सर्व फेडरेशन व सोसायटीचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.